तर hi guys, welcome to my YouTube channel. हा तर आज मी पुन्हा एकदा आलेलो आहोत तुम्हाला. तर आज मी पूर्ण माझी पूर्ण फॅमिलीसोबत पुन्हा एकदा चाललेलो आहे देवदर्शनाला. तर ह्या टायमाला मी आउट ऑफ महाराष्ट्र जाणार आहे, तर Karnataka ला आई सौंदत्ती यल्लमा देवीच्या दर्शनाला. तर ती देवी माझ्या मम्मीच्या घरची देवी आहे आणि माझ्या आजीच्यासुद्धा. तर आज आम्ही तिथे त्याच्या दर्शनासाठी निघालेलो आहोत. तर थोडासा घाई गडबडीमुळे मला घरून नाही शूट करता आला. तर आता आम्ही पोलादपूरला पोहोचलेलो आहोत. तर आता आम्ही तर माझ्या मामा लोकांनी सगळ्यांनी आता आम्ही ट्रॅव्हलर्स केली आहे. तर ह्या ट्रॅव्हलर्समध्ये सगळीजण येणार. आता थोडे भूक लागले, संध्याकाळची वेळ झाली, तर नाश्ता आणायला गेलेले आहेत मामा लोक. तर गाईज, आता सकाळचे सात वाजलेले आहेत आणि आम्ही पोचलेलो आहोत Karnataka मध्ये आठणी इथे. तर काल रात्री शूट नाही करता आलं कारण का थोडा प्रॉब्लेम होता, मॅप चालू होता माझ्या मोबाईलमधून आणि रात्री थोडे भरपूर गंमतच झाली आमची, कारण आम्हाला खूप प्रॉब्लेम रस्त्यात आले, त्यामुळे शूट नाही करता आलं. म्हणून आता सकाळचं आम्ही आलेलो आहोत, इथं पोचलेलो आणि इथं आता आम्ही जरा बघतोय जेवणाचं तिथे कसं काय होतंय ते. तर तुम्हाला आता सगळी झोपलेत गाडीमध्ये, आता आम्ही उतरलो आहे. तर हे बघा, हे असं हे आमची गाडी. आणि आता आम्ही इथनंच वीस किलोमीटरच्या अंतरावर आमच्या देवीचं मंदिर आहे, यल्लम्मा देवीचं, kukutnoor इथे. तर आम्ही आता तिथे जाणार आहोत. त्यासाठी आम्हाला बकरा पाहिजे. चला आपण पुढे भेटूया. आज माझ्यासोबत मामी आले. तर मामी, आपला रात्रीचा प्रवास कसा झाला?
सुख शांत
सुख शांतीने झाला.
खूप छान झाला.
कसा होता? आपण आज मी जेवलो नाही रात्रीपासून.
जेवलो नाही, उपाशी आलोय, आता जस्ट पोचलोय.
Karnataka मध्ये आम्ही आताशी पोहोचलोय. मग कसं पोहोचलोय, कुठून कुठून आलोय आपण? हा, तर आता आम्ही जरा नाश्ता वगैरेचा बघतोय इथं, तिथून आम्ही आता जाणार आहोत. तर हाय गाईज, तर आता आम्ही जस्ट आत्ताच kukutnoor येथे यल्लमा देवीच्या इथे पोहोचलेलो आहोत. आता आम्ही गाडीमधून हे बघा एक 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 असे सगळे उतरत आहेत आणि ही कडेला ही शाळा आहे. या शाळेमध्ये आता आम्ही थांबणार आहोत. इथून आता आम्ही आंघोळ वगैरे करून, नाश्ता करून, देवाचं नैवेद्य करून आणि आमचा बोकड द्या देतात ग मामा लोक वगैरे, तर त्याचा नैवेद्य दाखवून मग आम्ही इथनं संध्याकाळी देवीचं दर्शन घेऊन निघणार आहोत. तर देवीचं मंदिर तुम्हाला मी लवकरच दाखवेल. तर चला गाईज, आता मी इथं आलेलो आहे. आमच्या यल्लमा देवीच्या इथे एक डीमार्ट आहे, हे बघू शकता तुम्ही. तर ह्या डीमार्टमध्ये आम्ही जरा नाश्त्यासाठी कांदा पोहे पोहे घ्यायला आलो आहे आणि पत्रवळ्या राहिल्यात आमच्या, पत्रवळ्या घ्यायला आलो आहे. तर अशा पद्धतीने बाकीच्यांची तयारी तिकडे चालू आहे. तर अशा आता आम्ही सगळं खाण्यासाठी घेतलेलं आहे, तर तुम्ही बघू शकता.
हे सगळं आता घेतलेलं आहे आणि आता आम्ही नाश्ता करायला जाणार आहोत. मावशी, काय काय घेतलं?
बिस्किट पुडे, ग्लास, पत्रावळ्या, शेवया, नाश्त्याला पाणी प्यायला ग्लास,
आम्ही सगळं विसरून आलेलो, मग आम्हाला त्याचा मॉल भेटला आहे.
बिस्किट पुडे,
तर ह्या मॉलमध्ये आता आम्ही आलेलो आहोत सगळं करायला, डी मार्टमध्ये.
वेलची
तर चला आता आम्ही पुढं तिकडं तिकडं नाश्ता कसे बनवतात, काय करतायत, कसं काय चाललंय ते पण तुम्हाला दाखवतो.
कसं आहे? हा दे. हा
आत्ताच आम्ही सामान घेतलेले आणि पत्रवळे आणि ग्लास घेऊन आता मी जात आहे. तर आमची हे बट बघू शकता, हा डीमार्ट आहे इथं छोटासाच आहे गावामध्ये देवीच्या मंदिराच्या पाठीमागे. तर आता मी तुम्हाला दाखवतो की कशी आमची मंडळी कशी बसलेत ते.
वीस.
हे बघा कसे बसलेत सगळे. हे हाय करा सगळ्यांनी, हाय करा.
हाय, आम्ही डिमांड पण काढला.
तर मामी बघा इथं चाय करते आमच्यासाठी. मामी चाय बनवताय?
नाही, पेज पोराला.
पेज बनवताय. मग तिकडं काय ते?
ते गोळवणीचं डाळ आहे पोराला.
तर गाईज, आम्ही आता आम्ही आता इथे परत त्याच दुकानात म्हणजे डी मार्टमध्ये आलेलो आहे, मार्केटमध्ये, कारण का आमचे मोबाईलची बॅटरी लो झाले. तर आम्ही चार्जसाठी इथं आले. तर मी इथं चार मोबाईल चार्जिंगला लावलो आहे आणि इथं बसलो आहे. ह्या दादानी आम्हाला मदत केली, त्यांनी लावले. त्याचा मला जरा बाहेर गेला आहे म्हणून त्यांनी पटकन आमचे चार मोबाईल लावले. तर माझा तर फुल झाला आहे शंभर टक्के, म्हणून मी माझा पटकन घेतला ब्लॉगसाठी. तोपर्यंत मी स्ट्रिंग पितो आहे, थोडी एनर्जी भेटेल, कारण का अजून नैवेद्य आमचं चालू आहे, त्याला दुपार भरपूर वेळ लागेल. मग अजून बोकड कापायचं आहे, पुरणपोळीचा निवेद आता झाला असेल बहुतेक. तर आता आम्ही दर्शनासाठी खाली जाऊ देवीसाठी, तोपर्यंत एनर्जी ड्रिंक स्ट्रिंग. तर आत्ताच आमची सगळी मंडळी पुढे गेले देवाची परडी घेऊन. आणि मी तुम्हाला मागाशी सांगितलं चार्जिंग करण्यासाठी बसलो होतो, तर मला काय माहीत नाही, मला पटकन फोन करून बोलवला. तर सगळेजणं पुढं देवदर्शनासाठी गेलेली आहेत आणि मम्मी वगैरे आहे पाठीमागं. आता ओटीचं सामान घेते आणि ओटीचं सामान घेऊन आम्हीसुद्धा आता देवदर्शनासाठी निघतो. तर आता आम्ही इथं मम्मी
तिचं सामान घ्यायला आलोय.
ओटीचं सामान घ्यायला आलो आहे. आता हे घेऊन आता आम्ही देवदर्शन आम्ही सुद्धा त्यांच्या पाठीमागं आता जातो आहे. तर चला पुढे जाऊ. तर आत्ताच आम्ही ओटी घेतलेली आहे आणि देवदर्शनासाठी आईच्या भेटीला आता आम्ही निघालेलो आहोत खाली. तुम्हाला पुढे दाखवतो. आता तुम्हाला मी दाखवतो की आम्हाला कुठल्या मंदिरामध्ये जायचं आहे. यल्लम्मा देवीचं kukutnoor इथे यल्लम्मा देवीचं मंदिर आहे. तर हे मंदिर माझ्या समोर आहे, ते तुम्हाला दाखवतोय, ते बघा. हे मंदिर आहे यल्लम्मा देवीचं.
आज जरा गर्दी कमी आहे, पण तरीसुद्धा आतमध्ये लाईन भरपूर आहे. तर आम्हाला आता इथं परडी नेसून ते सगळं झाल्यानंतर आम्हाला इथं देवदर्शनासाठी जायचं आहे लाईनमध्ये उभा राहायला. तर आम्ही ते दर्शन घेऊन आतमध्ये मला तर नाही वाटत मोबाईल अलाउड असेल, तरीसुद्धा मी व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करेलच. तर चला आपण भेटूया पुढं.
आग तुझी भरून गवटी.
काहीच तुम्हाला आता मी दाखवतो की परडी कशी ने-, नेसवली जाते ते, ते आता बघा.
सौंदती हव्वा चार, सती सौंदती हव्वा चार, रेणुकाच्या मूळ मायार, रेणुकाच्या मूळ मायार, रेणुकाच्या मूळ मायार, जगदंबाच्या मूळ मायार. उच्च डोंगराची सैपारा, उभ्या डोंगराची सैपारा, देवी बसले गादीवर, पुजारी बसले बाजूवर, देवी बसले गादीवर, पुजारी बसले बाजूवर. कापूर जळतय देवी मोर, कापूर जळतय पाऊलीवर, मांगळ जय मांगळ, मंगळ मातून दारिगे शंभरिगे ಕೊಳದವಾಗ ಮಂಗಳ. ಅಕ್ಕಯ್ಯ ಜೋಗಯ್ಯ, ಅಕ್ಕಯ್ಯ ಜೋಗಯ್ಯ, ಅಕ್ಕಯ್ಯ ಜೋಗ, ಅಕ್ಕಯ್ಯ ಜೋಗ, ಉದಗಾಯಿ ಉದ ಉದ.
हे डोई धरिला धरिला, पाळी लाविला लाविला, पहला लिंबाचा बांधिला, आग तुझी भरून गवटी. आई गोंधळ मांडीला, ये ग तुझा घरा, डोई धरिला धरिला आईचा देवारा. हे.
तर आता तुम्ही बघितलं असेल तर कर कशा पद्धतीने पारंपरिक पद्धतीने परडी नेसवली. आणि आता आम्ही लाईनसाठी आलेलो आहोत देवीच्या दर्शनासाठी. खूप मोठी लाईन आहे पुढे. त्या लाईनीमध्ये आता आम्ही उभा आहोत. बाकीचे मंडळी आमच्या पाठीमागे आहेत, ते येतीलच. तोपर्यंत आम्ही आता हळूहळू पुढं देवीच्या दर्शनासाठी जात आहे. चला मग बघू.
अगधाव आई ठाई ठाई दैत्य मातला अन संपू देत काळ दुष्ट बंधनातला. अगधाव आई ठाई ठाई दैत्य मातला अन संपू देत काळ दुष्ट बंधनातला.
तुम्ही बघितलंच असाल गाईज की मी कसे तरी व्हिडिओ काढले, ते ओरडत होते तरीसुद्धा मी प्रयत्न केला आणि देवी माझी इच्छा पूर्ण केली. तर समोरून आपली परडी येते, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो.
कोटी ग सेवेसाठी आलो दुरुनी, तूच जीवाचा जीव स्वामिनी होऊ दे.
तर गाईज अशा पद्धतीने आमचे परडीचं सुद्धा दर्शन तुम्ही घेतलं असाल. तर आता आम्ही पुढं अजून इथे दर्शनासाठी आता आम्ही जात आहोत. तर मला माहीत नाही कुठलाही व्हिडिओ आहे. तर हे बघू शकतो, हे मंदिर आहे. इथं आता आम्ही आतमध्ये जात आहे. तर आतमध्ये ते फोन अलाउड आहे नाही माहीत नाही, तरी सुद्धा मी जातो. चालेल. तर गाईज हे मातंगीचं मंदिर आहे. इथे बकऱ्याचा म्हणजे बोकड्याचा बोकड जे असतो आपण देवीला देत असतो बळी, तर तो ह्या देवीला नैवेद्य दाखवतात. आणि त्या देवीला आम्ही इथे आम्ही पुरणपोळी केली होती, तो गोडवाचा नैवेद्य दाखवला होता. तर आता आमची मंडळी गेली आहेत पुढं ते सगळं करायला, देवाचा नैवेद्य बनवायला. तर आपण पुढे बघूया. आपण बघू शकता ऊन खूप असतं, तर त्यामुळं आता आम्ही इथं उसाचा रस प्यायला आलोय सगळे. तर हे बघा, आता आम्ही उसाचा रस पितोय. आत्ताच मी आम्ही सगळ्या देवांचं दर्शन घेतलं आहे आणि इथून निघालोय. आणि आता परत तिथं आम्ही नैवेद्य बनवून जो आणलो होतो सकाळी तिथे, तर आता आम्ही तिकडे जाऊन पुरणपोळीचा तो नैवेद्य होता तो आता खाणार आहोत. कारण का खूप भूक लागते, सकाळपासून काही खाल्लं नव्हतं, तर ते खाणार आहे. आणि आमचा जो आम्ही जो बोकड आणला होता, जो बोकडाचा जो नैवेद्य तो आता थोडा टाईम लागेल त्याला. आता जोपर्यंत आम्ही तो येऊस तर आम्ही पुरणपोळीचा नैवेद्य जाऊन खाणार आहोत. तर तुम्हाला मी पुरणपोळी पण दाखवेलच. तर चला. तर गाईज आत्ताच आमचं झालेलं आहे, नैवेद्य वगैरे तयार झाला आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत नैवेद्य दाखवायला. तर सकाळी आम्ही गोडवाचा नैवेद्य दाखवला आणि आता वाशाळाचा म्हणजे बोकडाचा नैवेद्य दाखवायचा असतो वरती देवाला, जे तुम्हाला तो पाठ व्हिडिओमध्ये दाखवला होता बघा आधीच्या. तर तिथे आता आम्ही परत चाललेलो. तर मम्मी आणि मामा घेऊन चालले. परत इथं एकदा इथं मातांडीच्या मंदिरात आलेलो आहोत, तिथं नैवेद्य दाखवण्यासाठी आलेलो आहोत. तर बघा, तर काही आमचं कालवणसुद्धा शिजलेलं आहे. तर तुम्हाला आता मी आमचं कालवण दाखवतो की कशा पद्धतीने केलं येते ते.
तर हे चूल इथे पेटवले आहे. आमचा गॅस आहे, तर सुद्धा आम्ही गॅसची थोडी बचत करतोय. हे बघू शकता तुम्ही, खूप सुंदर असा वास सुटलेला आहे. आता चला, मला प्रसाद उरणार नाही देवाचा, मला खाऊ द्या.
तर गाईज आत्ताच आमचं जस्ट सगळं आवरून आता आम्ही इथून निघालेलो आहोत. तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागं बॅग पॅकिंग आहे, हे वरती बॅग पॅकिंग ठेवतायत. आणि आता आम्ही इथनं निघणार आहोत कोल्हापूरला आणि तिथून म्हसोबा देवस्थानाकडे जाणार आहोत. सर तिथंसुद्धा आम्हाला जत्रा करायची आहे. तिथे जर तिथे तिथे पण आम्हाला कोंबड्यांची जत्रा करावी लागते. तर तिथं आम्ही रात्रीचं माहीत नाही किती वाजेपर्यंत पोचू, तरी आम्ही तिथं कोंबड्याची जत्रा करणार आहोत. तर चला तर मग बघू. आणि एक राहिलं तुम्हाला सांगायचं, बॅग पॅकिंग चालली आमची. तर वरती दोघं जण बॅग पॅक करतायत.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday. Happy birthday to you. Happy birthday to you.
तर लाईव्ह आता सकाळच्या सहा वाजलेत आणि आम्ही घरी पोहोचलो. थोड्याशा कामामुळे आम्हाला कोल्हापूरला नाही जाता आलं, कारण खूप रात्रसुद्धा झाली होती आणि शनिवारी जत्रासुद्धा करत नाहीत ते, त्यामुळे आम्ही मग घरी आलो रिटर्न. त्यामुळे आणि रात्री अं, प्रवासमध्ये जरासा प्रॉब्लेम आला, त्यामुळे शूट नाही करता आला आणि खूप झोप पण आली होती. त्यामुळे मग आम्ही कुठे थांबलोच नाही, डायरेक्टली घरीच आलो. त्यामुळे आता आम्ही सहा वाजता घरी पोहोचलोय आणि आता खूप बेकार अशी झोप आली, गाडीमध्ये झोप पण नाही आली. त्यामुळे कसं आजचा ब्लॉग कसा वाटला हा नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Thank you.